Good morning. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज देखील नेहमीप्रमाणे उठून मी अंगणात सडा रांगोळी केली आहे आणि उंबऱ्याला हळदीचं लेंपण वगैरे करून, तुळशीला दिवा वगैरे लावून, उंबऱ्याला पण दिवा वगैरे लावून नंतर ना देवपूजेची तयारी केली. रोजच्याप्रमाणे आज देखील मी स्वामी समर्थांचा मूर्तीला अभिषेक देखील केला, कारण की अष्टमीपासून ते ते लक्ष्मीपूजनपर्यंत जी सेवा आहे स्वामी केंद्रातून दिलेली ती मी इथे दरवर्षीप्रमाणे करत असते. स्वामींना अभिषेक करून झाल्यानंतर जे श्रीयंत्र होतं माझ्याकडे तर त्यावर सुद्धा अष्टमीपासून मी कुंकुमार्चन करत असते आणि अभिषेक झाल्यानंतर त्या श्री श्रीयंत्रावर मी कुंकुमार्चन सुद्धा करत आहे. कारण की रोजच रोजचं हे काम आवरल्यानंतर पटपट मला देखील माझ्या शॉपचं, पार्लरचं आणि ब्लाऊजचे कामं करायचे असतात, म्हणून मी लवकर उठून ही देवपूजेची कामं आवरून घेत असते. आणि हे माझं श्रीयंत्राच्यावर कुंकुमार्चन झाल्यानंतर जे कमळगट्ट्याचे मणी जे आहेत, रोज अष्टमीपासून जी सेवा चालू होती, सोळा मणी आहेत, तर ते मणी घेऊन त्या मणीवर कमलात्मक मंत्र, षोडशी मंत्र आणि स्वामी समर्थाचा जप एक माळ ती मी केलेली आहे. आणि ते सगळं करून झाल्यानंतर, आरती वगैरे करून झाल्यानंतर, पूर्ण सेवा वगैरे करून झाल्यानंतर इथं माझी पूजा झालेली आहे. आणि त्यानंतर ना मी चहा वगैरे इथे ठेवलेला आहे. आणि चहा वगैरे झाल्यानंतर मी वरती माझे शॉप उघडण्यास गेले. आणि बघू शकता खूप अंधार आहे, फक्त पाच वाजलेले आहेत आणि खूप अंधार आहे. आणि नंतर ना मी चहा वगैरे घेतला. चहा वगैरे घेतल्यानंतर मी बाहेरचं लगेच वरचं पण लगेच साफसफाई करून घेतली. आणि जे माझे वरती जे झाडं आहेत तर त्या सगळ्या झाडांना पाणी वगैरे टाकलं. आणि नंतर ना पूर्ण मी वरची पण जी पूजा असते ती पण केली, दरवाजाची पण पूजा वगैरे केली. आणि जे माझं बेलाचं छोटंसं झाड आहे बाहेर त्याचीसुद्धा मी इथे पूजा वगैरे केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता सकाळचं वातावरण एकदम छान, एकदम प्रसन्न, शांत, कुणाची कटकट नको, आवाज नको, कल्ला नको, एकदम सुंदर असं वातावरण आहे. आणि एवढं सगळं झाल्यानंतर मी लगेच नॉनस्टॉप माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि हे सकाळपासून आता संध्याकाळी झोपेपर्यंत नॉनस्टॉप हे माझं रुटीन सुरूच असणार आहे. सकाळी सकाळी बा ब्लाऊजची कामे आणि स दो दिवसभर माझे पार्लरचे वगैरे क्लायंट असतात आणि संध्याकाळी पुन्हा ब्लाऊज वगैरे मी इथे करत असते. तर गाईज, हा माझा एक छोटासा मिनी ब्लॉग होता, तर तो तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ.